नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस अवकालेली बाराशे क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. वडवणी या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कापूस अवकालेली फक्त चार क्विंटल, जास्तीत दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कापूस अवकालील एकशे त्र्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी बघा जात आहे लोकल कापूस अवकालील एकशे चार क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी बघा जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस अवकालेली बाराशे दहा क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे पाच रुपये.